चल पटापट पुढं. तुला नाही धरत ना मी.
काटा लागून गेला की ना?
काटा नाही लागला.
काय लागला?
आपण गाऱ्यात फसलो.
गलत.
कुठे चालली तू सांग?
शेतात.
शेतात चालले?
हा.
हॅलो दोस्तो.
नाही बोलणार.
का बने बोलणार? नमस्कार मित्रो. कसं? असं नाही करायचं ना मग, ते तुला रागवतील ना मग.
हं?
रागवतील ना, तुला लॉलीपॉप नाही घेऊन देणार ना मग ते.
लॉलीपॉप?
मग.
ती ना?
हं?
उठली.
हम्म.
दुखते.
तिथं नको हात. तुझं नाव सांग, तुझं नाव काय? बाई गं, पडली असते का आत्ता भूमीला घेऊन?
तुम्ही पण दिची.
मी पण पडली असती, तू पण पडली असती का नाही? तुझं नाव सांग. सिद्धीला खोकला झाला आहे ना?
Mamma, mamma, mamma.
सिद्धीला खोकला झाला आहे. सिद्धी आजारी आहे. सिद्धी आत्ता शेतात पडली होती ना खाली, जोरात लागलं ना तुला?
हा.
कुठे लागलं होतं तुला?
ते.
खाली?
हा.
मग आपण आता मक्कीजवळ आलो का नाही?
हा.
मक्कीजवळ आलो. शेतात पाणीच पाणी होतं, गाराच गारा आहे.
टप्पा टप्पा बनला जोराच्या. मम्मी,
कुठे?
ते.
तू उतरते का खाली? बघ, मी पण पडेन आणि तू पण पडशील मग गाऱ्यामध्ये. हा, उतरते का तू खाली?
हा हा, नाही.
तुझं वजन कमी ना?
हा.
चला हळूहळू आता. हा, मक्की जवळ जायचं. हा, हळूहळू, पडशील तू. इकडनं ये राजा, इकडनं, इकडनं भाऊ. तिकडे बोर आहे, इकडनं चल. चला असं इकडनं असं. व्हेरी गुड. व्यवस्थित पाय ठेव. नमस्कार मित्रांनो, आम्ही शेतात आलो आहे मक्की बघायला. पाण्याची आमची मक्की पूर्ण ओली झालेली आहे. तसं त्या अर्ध्या मक्कीने, आमच्या मक्कीने. इकडनं भाऊ, इकडनं पडला. <laughs> खराब झाला का नाही पाय आता? चल, मी धुवून देईन. चल, इकडनं ये, माझा हात पकड. नाही ग, पडली ग बाई, भूमी पडली ग बाई.
जोरात बंद होती.
हा, चल, चप्पल काढ इथे.
थांब, मी चप्पल काढून देते तुझे. नाही, पाय गाऱ्याचे भरले तुझे. हं, पाय काढ. अय्यो अय्यो.
ये बघ.
<laughs> भूमी, कुठे पडली तू?
ये बघ. ये बघ.
हा, हा पाय काढ ना भाऊ तुझा. Very good. आणि ना एक टेक्निक आहे आपल्याकडे, पप्पांनी शिकवलेली, ज्याने चाराने असा पाय पुसायचा.
पण
पाणी नाही ना आपल्याकडे?
हाय ना, या बघ कॅन दिसला.
तो कॅन प्यायचा पाणी ना.
मम्मी कॅन बाबा.
चला इकडे चल, वरती चढ. इकडनं चढ आता वरती. व्यवस्थित, मक्कीवर पाय नाही ठेवायचा, असं व्यवस्थित. हां, ते खाली पडेल ते. हा एवढा मक्की आहे. इथून हा एवढा मक्की, सर्व मक्की ओला झाला होता, कोंब काढला गेला. आता त्याला परत वाळायला टाकावं लागणार आहे. काय लागलं तुला आता?
काय नाही.
पडली तू? कशी पडली? अशी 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 अशी. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आम्हाला सबस्क्राईब करत जा, कमेंट करत जा. कुठे पडली तू? चल इकडे ये. पडला. ए, मक्की जाईन तिकडे ती. आम्ही इथे शेतात बसलोय. भूमी, इकडे ना. भूमी बसली तिकडे. लागलं ना मला?
दाखव.
डोळ्याला लागलं ना?
दाखव ना.
तुम्हाला मारलं बी, जाऊ दे तर कट्टी तुझ्याशी.
दाखव.
नाही बोलायचं मला.
दाखव ना.
तुम्हाला मारलं.
मम्मा.
मारलं ना तुम्हाला? कट्टी तुझ्याशी आता नाही बोलणार मी. असं करशील का तू आता? जाऊ दे मग, मी तुला कुरकुरे, लॉलीपॉप, चॉकलेट्स काहीच घेऊन देणार नाही मग मी आता. तिकडे नको जाऊ, पडशील, लागेल तुला. चल इकडे ये. ते तिकडे पप्पा आले बघ.
कुठे?
ते तिकडे दिसले तुला पप्पा? हं? काल किती मोठा साप होता भूमी इथे?
ते शेतात.
मोठा साप होता ना, आपल्या मक्कीवर फिरत होता ना?
हं.
कुठे होता? तू पाहिला होता का?
हं.
कुठे पाहिला होता?
शंभर रुपये साबुतो.
अ?
100 रुपये साबुतो.
असं आहे का?
हं.
काय करत होता तो साप?
ते साप फिरत होता. फिरत होता.
फिरत होता? त्या मित्रांना सांग ना, किती मोठा साप होता, दाखव त्यांना, सांग तर.
मम्मी, तू तू
कुतू पण होता ना, आला इथे ना? कुतू पण आला होता ना? नाक पुसून घेतो. तू आजारी आहे?
हा.
काय झालंय तुला? खोकला झालाय ना? असं खोकलता? अं? तुझ्या पायाला काय लागलं? काय लागलं तुझ्या पायाला? कुठे पडली तू? इथे पडली होती ना? जोरात लागलं का?
हं.
हो गं बाई.
पाय पडला होता.
हां.
हं.
लागून गेलं ना तुला? कशी पडली तू?
तुला मध्ये घेऊन दिलं होती.
अरे बापरे, मी ढकललं तुला?
हं.
मी केव्हा ढकललं तुला?
आता.
मी तर काहीच केलं नाही तुला. नको. बघ ते पप्पा आले बघ. पप्पाने बघ काय खाऊ आणलाय बघ तर. हा? खाऊ आणला का पप्पांनी बघ तर.
पप्पाने आले.
आपण केव्हा चाललोय शेतात? हं?
बाकी.
रात्रीचा? का दुपारी आली होती तू?
तो दुपारी.
दुपारी आली होती तू? तू जास्त मस्त्या करायला लागली का नाही आता?
हा.
ना?
हा.
तुला काय करायला पाहिजे? शिक्षा द्यायला पाहिजे ना आता?
तर पोळी बोलायची पोळी.
शिक्षा देऊ का तुला मग आता मी? शिक्षा देऊ? जोडू तुला मी?
जोड.
जोडू का?
जोड.
अच्छ, अच्छ, अच्छ जोडू?
आ.
अच्छ, अच्छ जोडू?
आ.
तू जास्त आगाव झाली ना आता?
हा.
हंबा कसा करतो आपला? असा करतो हंबा? हंबा काय खातो?
हंबा काय खातो आपला हंबा?
चारा.
चारा खातो का नाही? आता नमस्ते बाय करून दे.
बाय.
आम्ही आता घरी चाललो म्हणा.
आम्ही वरती चाललो.
वरती नाही चाललो, घरी चाललो. कुठे चाललो? कुठे जातोय आपण आता?
वरती.
वरती नाही, घरी जातोय घरी.
वरती, वरती.
हम्म? घरी जायचं ना घरी?
घरी. ए घरी.